जिल्हा परिषदेवर शिवसेनेच्या झेंडा फडकवण्याचा निर्धार शिवसैनिकांनी केला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार तालुक्यातील विविध गटांमध्ये शिवसैनिकांचे मेळावे. आमदार चंद्रकांत रघुवंशी व शिवसेना जिल्हाप्रमुख ॲड. राम रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना केले मेळाव्यात मार्गदर्शन. निवडणुकीत जनतेला ग्राह्य धरण्यात येऊ नये. जनता सर्व ओळखून आहे. निवडून येणाऱ्या व्यक्तींनाच तिकिटासाठी प्राधान्य देण्यात येईल. निवडून येणाऱ्यांचा नक्की विचार पक्षात करण्यात येईल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार तालुक्यातील विविध गटांमध्ये शिवसैनिकांचे मेळावे घेण्यात आला. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी व शिवसेना जिल्हाप्रमुख ॲड. राम रघुवंशी यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करीत असून, यंदा जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचा निर्धार शिवसैनिकांनी केलेला आहे. नंदुरबार जिल्ह्याची आणि तालुक्याच्या जनतेची प्रामाणिक सेवा केली आहे. निवडून येणाऱ्या व्यक्तींनाच तिकिटासाठी प्राधान्य देण्यात येईल. ज्यांना निवडणूक लढवायची असेल त्यांनी पक्षाकडे अर्ज करावेत. त्यांचा नक्की विचार करण्यात येईल. निवडणुकीत जनतेला ग्राह्य धरण्यात येऊ नये. जनता सर्व ओळखून आहे, असे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. याप्रसंगी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.